नमस्कार मित्रांनो स्वागत आहे आपल्या आरोग्यम टिप्स मराठी चॅनलवर आज आपण एक अतिशय महत्वाचा विषय पाहणार आहोत आज आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत स्ट्रेचिंग व्यायाम स्ट्रेचिंग म्हणजे फक्त व्यायामापूर्वी वॉर्म अप नाही तर ते आपल्या शरीरासाठी दैनंदिन आरोग्याची गुरु आहे चला तर मग सुरुवात करूया भाग एक स्ट्रेचिंग का महत्वाचा आहे जेव्हा आपण लांब वेळ बसतो ऑफिसमध्ये काम करतो किंवा मोबाईल लॅपटॉप वापरतो तेव्हा स्नायूवर ताण येतो स्ट्रेचिंग केल्याने हे स्नायू रिलॅक्स होतात लवचिकता वाढते रक्ताभिसरण सुधारते आणि स्नायूंना योग्य ऑक्सिजन मिळतो हे मानसिक तणाव कमी करण्यास देखील मदत करतो भाग दो सरकारी कराई से स्ट्रेचिंग व्यायाम नेक्स्ट स्ट्रेच हयू हयू मान उजवी करे डावी करे वाकवा प्रत्येक बाजूला दह सेकंद शोल्डर स्ट्रेच हाथ सरल पुरे करून दुसरा हाथा ने छाती वर ओढ़ा साइड स्ट्रेच दोनों हाथ डोक्या घेन शरीर उजवी करे डावी करे वाकवा कैट काउपोज चार हाथ पायावर उभे राहुन कंबर वर खाली हलवा भाग तीन ऑफिस मध्य करता यनारे स्ट्रेचिंग रिस्सी स्ट्रेच हाथा ची तड़वी मेकानवर दाबून ठेवा सीटेड स्पाइनल ट्विस्ट खुर्ची बसून कमरे पास उजवी दावी वर्णन घया लेग स्ट्रेच खुर्ची बसून पाय सरल करा आणि दहा सेकंड होल्ड करा भाग चार व्यायामापूर्वी आणि नंतर व्याया मा चे स्ट्रेचिंग व्यायामापूर्वीचे स्ट्रेचिंग डायनमिक स्ट्रेचिंग हलके हालचाली हाय नीज आर्म सर्कल्स लंजेस विथ ट्विस्ट व्यायामानंतरचे स्ट्रेचिंग स्टॅटिक स्ट्रेचिंग स्थिर स्थितीत फॉरवर्ड बेंड क्वाड स्ट्रेच कार्फ स्ट्रेच भाग पांच स्ट्रेचिंग करता ना घायची कारजी स्ट्रेचिंग कदी ही जबरदस्ती ने करू नये श्वासोच्छ्वास नियंत्रित थेवा अचानक झटका देव नका हलूवार हालचाली करा दररोज दहा ते पंद्रह मिनिटे स्ट्रेचिंग पुरेसन आहे विशेष टिप तर मित्रांनो आपण स्ट्रेचिंग व्यायामाचे फायदे प्रकार आणि योग्य पद्धत पाहिली हे नियमित केल्यास शरीर लवचिक ताजेतवाने आणि निरोगी राहील तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका जर व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा तुमचे अनुभव कमेंट कमेंटमध्ये सांगा आणि अशाच हेल्थ साठी आरोग्यम इट्स चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका धन्यवाद